नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. आज काय वातावरण मगाशीच आलता बरं का पाऊस थोडा टिपकत होतं नुसतं, पण गेलं तिकडं लय आभाळ होतं पलीकडे जबरदस्त. पण आज नाही, आज ही काय चंद्र उगावलाय, चांदण्या बी उगावल्यात. आज काय पावसाने जरा सुट्टी घेतली काय. पण चला जेवण करायचंय भावानं बहिणो. मस्तपैकी भेंडी की बनवली, चपाती आहे. बायकोने तर दोनच घास खाल्लं की लगेच उठले बा, बंद केलं लगेच खायला.
आले मी पाणी घेऊन.
हा हा, ये पाणी घेऊन. तर भावानं बहिणो काय माहिती का, आज गेलतो तालुक्याला, तुम्हाला तर म्हणलं मी सकाळी. आणि तालुक्याला गेलो, लय आज ऊन तावत होतं, पण आता म्हणलं उद्या मिस्त्री येईन ही जाळी इल्डिंग करायला आणि दरवाजा बसवायला. आणि मग जर आता जर म्हणलं दुपारी जर नाही गेलो तालुक्याला तर म्हणलं काय होईल माहिती का, म्हणलं ही बांधकाम लावायचं होतं ना आपल्याला बांधकाम. आणि मग बांधकाम लावायचं म्हणल्यानंतर सिमेंट तर नव्हतं ना आपल्याकडे, मग त्याच्यामुळं सिमेंट आणाय गेलो होतो मी तालुक्याला. आणि मग ती सिमेंट घेऊन आलो दोन गोण्या, आपलं स्कूटी नेली ती स्कूटी. आणि मग येऊन मग भावानं बहिणीनं 4 वाजता चालू केले मग मी बांधकाम. जरा तुमच्या पूनमताईने थोडं मदत केली मला, असं काय नाही. आणि इटा काय माहिती का वर येत आपल्या, वर गेला रे इटा इथं काय ठेवलेल्या बराच इटा इथं तिथं 50-50 इटा होत्या. मग त्यातल्या काय इटा आणल्या. पण आता इटा काय झालंय भावानं बहिण आपल्याकडे आता तुकडं भरपूर आहे तुकडं.
तो आम्हाला काय जीवा येतं काय भाकरी खायला?
काय तर आता काय त्याला मगाशीच भाकर टाकली होती अपूर्वाने, त्याच्यामुळेच मग ती नाही खाल्ली त्यांनी आता. आणि मग भावानं बहिण काय केलं, मग म्हणलं आता तिकडून तर आभाळ दिसत होतं, पाऊस बी तिकडं आभाळ गच्च आभाळ म्हणजे आलतं. म्हणलं आता माल तर कालवून ठेवलाय, आणि जर म्हणलं अचानक जर पाऊस आला तर राहिलं मग तसंच म्हणलं मग. आणि मग ते काय बांधकाम लावून घेतलं भावानं बहिण, बरंच किती थर घेतलं, 1 2 3 4 थर घेतलं. आणि 2 बिथाड घेतलेत, पलीकडचं बिथाड आणि ही बिथाड. आणि मस्तपैकी हा
आता ही जी आहे ना पुढचं, ह्याच्या लेवल ही फाउंडेशन ही करावं लागेल.
अरे पण आता ते मधीच आता बॉक्स जर हे करायचं म्हणलं तर तसं ठेवावं लागेल ना ते तिथं मुरुम कसं काय भरून जमून पलीकडे तिथं जिथं बसवायचं तिथं खातायचंय म्हणलं.
कुठं? अहो ही दारातलं सांगते मी तुम्हाला.
हा दारातलं पलीकडे राहून द्यायची मुरुम भरायचं तिकडे पलीकडे, ते पलीकडे तिथं आता काय झालंय
दारातला इकडचा कोपऱ्यातला खड्डा.
पलीकडचा ना
हा.
तर काय माहिती का बाबा, निमे ह्याच्यात मुरुम भरलाय. आता निम अजून मुरुम भरायचा म्हणजे ठेवलाय तिथं, काय आपण माल काढतोय तिथं. त्याच्यामुळं आता जोपर्यंत बिताडं होत नाहीत ना तोपर्यंत आपण तिथंच माल काढणार बरं का.
हे काय असं बनवायचं हो का, असं सलग हो का असं रेल
हा आता तुम्हाला आता काय दिसणार नाही बरं का कसं बनवलंय काय केलंय नेमकं ती. उद्याच्याला दाखवू तुम्हाला. इकडच्या साईडचं बिताड आहेत ना ते आपण 4-5 थर घेतलेले आहेत. मग आता हळूहळू कसं आहे, आता तुम्हाला तर माहिती आहे तुमचे पूनमताई एवढं म्हणजे कसं आहे, हातभार लावते दाजीला, असं काय नाही, पण दाजीलाच कसं इटा आणायच्या, थर लावायचा,
नाही. हातभार म्हणजे असा लावते की दाजीला झोपवून देते मी फक्त.
हा
झुपी करूच तर दाजीला हातभार लावायचा, तिथून पुढं नाही.
हातभार लावायचा आणि परत मग हातभार नाही मग काय नाही काय नाही काय नाही, मग आपलंच आपण मग काम सगळी कामं करायची.
खाना खाया
हा
आपल्या हाताखाली काय कोणी माणूस नाही बाबा बहिण काय.
मला ठेवून चालेल मग, मला ठेवून चालेल
हा असं आला आणि काय एवढं काम आहे का आपल्याकडं?
मग मग
बघा आता
असं काय नाही.
जेवण केलं का?
जीव जीव आता एवढ्याच
ये जेवाय.
जीव जीव.
आता माझं चाललं होतं काम आणि आता एवढ्यात बंद केलंय बरं का.
लय किडक आलती मगाशी गेली.
आणि किडकं लय आलती तसली पा काय म्हणतात.
आणि मुंगळं मुंगळं लय
मुंगळ बी निघाले की
हा
लय निघाले घरात. मी ती मुंगळं जाडीच होती पण
हा
आता. मुंगळ किडक लय डोक्याला ताण. किडक
शिळ्या नाचले माशी मारली
बघा आता येऊन बसला आता, पाहिलं का?
आणि भाकरी त्याला तिथं ठेवली चपाती.
लय मुंगळं निघायचं माझ्या घरात. त्याला सिमेंट नाही काय नाही.
वाढलो त्याला हाका मारतोय टोण्याला, येईना आला नाही.
लय लय मुंगळं लय निघायचं घरात.
सिमेंट नाही मग एखादी गोणी घेऊन यावी, मुंगळ्यात ह्याच्यात घालावी. हा
घरानं सांगते ना
अरे मुंगळं निघालेलं आहे ना घरात चांगलं असतं.
हा
पावसाला जोर लय जोर
हा ते पावसाचं नाही सांगतो तुला मी,
पाऊस पाऊस याय,
नाही मुंगळं निघ.
मुंगळं आहे ना, मुंगळं घरात निघालं चांगलं असतं. मला काय माहिती, मी जिथं काय मला होतं ना त्या गुळामुळे लय सारं मुंगळच.
हां
गुळाला मुंगळा चिटकून बस. ह्या दिवसात गोमी किड मुंग्या लय चालू असत. तुला काय माहिती
हा परवा जीवती का पिलू, चल ते चपाट टाक रे.
हाय ना, त्याला ठेवले ना तिथं, तो जाईन खाईन ना. आता तिथं कुठं मातीत हे करता, मी ठेवायला लावली तिथं तिथं.
असं आहे होय.
माझ्या शिळ्याच कोणी सोडायच नाही सोडू शिळ्या माझ्या दोन शेळ्या बांधल्या जायच्या.
हा आमचा राबवला कार्यक्रम तुझ्या शेळ्यांनी.
आता काय करू मग? मी ना दोन शेळ्या बांधते पुन्हा. दोन माझ्या मोकळ्या माने दोन असतात बांधलेल्या, बोका आणि शिळी. त्या पाठी काय कुठे जात नसतात मग.
आता आम्ही नव्हतो, आम्ही गेलतो तालुक्याला.
आणि आणि जाळी सोडून दिली, असं तरी करून जाळी ती बी सोडून फेकून दिली. आज होते रे म्हणून जमलं.
हा रेखी होती.
पण झाला शेळ्या गेल्या गावाच्या.
अरे मी तालुक्याला चाललो होतो आणि शेळ्या तिकडं होत्या. तर मी ते मच्छिंद्र नाही होई शेळ्यावाला, त्याला सांगितलं, म्हणलं बाबा बायडा त्या नाही इथं, ते शेळ्या म्हणलं जरा लक्ष दे म्हणलं तिकडे, तुझ्या शेळ्यात घेऊन जा, आल्यानंतर मी सांगन हायत शेळ्या म्हणून तिकडे.
हां हां शेळ्याच गेल्या नाही त्या शेळ्या.
मग शेळ्यांना सवय ना हिशोब लयची.
आणि मी 1 वाजता गुरुवापासून गेली. अरे 1 वाजता गेली माघारी आली, काय टाईम नाही लागला मला, 3 नाही वाजून दिले.
बरे दिवस खाल्लं की ह्याने बी.
हा
ह्याने बी बरे दिवस खाल्लं आपलं.
बरेच दिवस खावा त्याला काय हाताखाली माणूस पाहिजे, मग पाटापाटा उरकत.
मग बाहुली करा एखादी कणकीची हाताखाली.
काय म्हणायचे भावानं बहीण, हाताखाली माणूस असल्यावर बाबा आता एक जण
हा माझ्याच्यानं होत तर होत नाही आता, करून करून मी लय मला त्रास होतोय आता, मी नाही करू शकत आता काय.
नुसतं रचायला इटा फेटा असल्यावर एक जण काय माल द्यायला इटा द्यायला असल्यानंतर उरकत नाही काम. इतक्या दिवस काय लागन
चांगलं चांगलं काय तर खाऊ वाटलं गेलं. कुठून आणल्या का शेवग्याच्या शेंगा बायडाचं?
मला इंग्रजी माझी दिली त्या
असं होय.
आणलं नाही, विकत नाही आणलं. मी विकत का आणते?
ए ती शेवग्याचं मी हे आणलं होतं ना ग, शेवग्याची शेंग. हा बी आहेत ना ती, ती दी बरं मला पुरतीच इथं कुठं तरी मी म्हणजे.
बी नाही येत, बी नाही येत,
हा येतात की उगून.
शेंग नाहीत मुलं, शेंग नाही त्या.
हा
आणि लावतो अनुभव घे.
हा ह्याला लाकडाला येतात शेंगा. कितीतरी वेळा सांगितलं नवऱ्याला मी शेंगाच लाकूड आणायचं.
आता हे शेवगा जे आहे ना, हे क्रम केले झाड असते, त्याच्यामुळे लोकांनी लावले.
लिहिणंच राहत नाही.
तू गेलती तिकडून आणायचं ना एखादं लाकूड, शेंगा आणून तिथून.
कुठं
अरे आपण झाड आणलं तिथं बी मिळलं असतं आपल्याला
म्हणतो
काय
शेवग्याचं.
शेवगा काय कुठं बी शेवगा आहे,
नाही आपल्या गावाला शेवगा आणून.
गावरान शेवगाच.
आता पाऊस आहे, काय करते काय म्हणून खाली लई खायला राहिला राहिला. मी बांधला म्हणत होती
तो का आला बघ चपाती घेऊन, हे बघ माती आहे का त्याला आहे ना, मातीतच टाकून खाऊ वाटतंय, चांगलं पटांगणात नाही खाऊ वाटत त्याला.
गावदारच नको आपल्या खाली
टोमॅटो लय अवघड आहे
लय मुंगळा बाया घराने.
त्याचं, आता खाऊ का नको खाऊ का नको आहे का, लय अवघड आहे गडे टोमॅटो.
सकाळी पिलून आहे ना, ही बनवलं होतं काय मिरची लिंबाची, अहो का मला परत दिली, मी खाल्ली, लई भारी झाली बरं का ती.
लिंबाची तिखट नव्हती एवढी.
नाही अशीच चांगलं आहे.
लिंबा नाही लागत. नाही लिंबा नाही लागत.
आज येईल का ग बायडा ते? रात्री असंच नक्षत्र ठेवलं न रात्र
काय नाही बात नाही बा, पार आलतो उजाड्यावर, उजाड्यावर आलता पाऊस.
3 वाजता जे तुला सांगते टुप टुप पडाय चालू झालं 2:45 वाजता.
अगं या गडबडीत माझी जाळी गेली की कोड हिकून हिकून याड आला का खाल्ला कोण याड आला का जाळीच उलटून गेली.
अगं बाया माझी घमेली बी जाग्यावर नव्हती. हा असं ना.
ते दोन पिलं मरून गेली.
अरे आमचं ती गावात ती कणगी नाही होय ती,
ती कणगी तर तिथून येऊन हो ह्याच्यात हो येऊन बसली,
आम्हाला पावसाने पाऊस जोराचा चालला ना आम्हाला कणगी दिसणार तिथं, म्हणजे गेली उडून.
ह्याच्यात येऊन बसली शेड मध्ये कणगी ते.
हे काढा आलता, हे काढ्या पावसाने जखमारी केली.
कोणत्या मग खाल्ला कडला पाऊसच बेकार.
हे खाल्ला काय
अरे बरं झालं पाऊस आला, पाण्याची काय तारमळ होती.
नाही लय चार मग गेलं त्या
मग जिथं पाणी नव्हतं ते अर्ध अर्ध झालं का नाही.
झालं.
मग
गार वातावरण केलं की जरा
हा चौकट पाणी झालं
मग
चार खड्डे,
जरा गार वातावरण केलं.
गार हवा लागायला लागली.
हा खड्डे खड्डे भरलं पाण्याचं.
नाही तर तुला सांगते उभा राहू वाटत होतं का काय ती ऊन अन तीन काय डेंजर होत.
नाही बा.
आता लोक बाहेर पडायला लागले ना दिवसभर. हा कोणाचे काय काम, कोणाचे काय काम.
हां
नाही तर 8-9 वाजता तर ऊन चालू.
नाही आज बी येईल बहुतेक असा अंदाज आहे.
काय नाही बुवा.
आज बी येत
तेव्हा म्हणलं आणि ते काय झालं, फार उजाडता पाऊस आला जास्त.
काय पाऊस होता वय येडे ती निस्ता फिरायचा गोल गोल. हा
जंजाळा झालता आम्हाला तसं जसं फिरवणार तसं तसं ते पाऊस यायचा.
हा
पण मी तालुक्याला गेलो तर तालुक्याला पाऊस नाही.
मग तालुक्याला त्या दिवशी झाला ना, त्या दिवशी आपल्याकडे नव्हता.
हा ते झाला पण.
आणि इजा इकडे चमकत होत्या का काय इजा चमकत होत्या त्या डेंजर. हा बघ बिडकोळ्या कशा वरडायला लागल्यात बघ त्या नाल्याने
मोठाले बिलकुल ओरडले, मोठाले मोठाले ओरडले की 100% पावसाला जोर. आता लोकांना दोन सणात पाऊस होऊन दिसते नक्की पाऊस झाला.
असं.
अरे ह्योच पाऊस कसला झाला जबरदस्त.
अखेरीला पाऊस झाला ना त्या अगोदर सुरू झालीच.
हा
आमची बाजरी केली, भुईमुगाचा राडा चार दोन गोष्टी यायला जाऊचं म्हणलं पण काय पावसात कसं होतं बाबा.
बघा तयारी पुढची. पोटभर जेवलो भावानं बहीण, गच भरलं पोट. सगळी गेली भावानं बहीण उठून. आज काय झालंय, वातावरण आहे ना, काय नाही तसं काय, पण सांगता येत नाही. आलं निम्या रातचं ना, आता सांगता बी येत नाही, कधी बी येऊ शकतं. कारण बघितलं काल रात्री आपण बघितलं. बरं चला तर भावानं बहिणं काय आहे माहिती का, आता सीटचं तर मी म्हणतो दमादमाने जसं होईन तसं काम तर तुम्हाला आपण दाखवणारच येतं. तर मसाला आता प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो, जर कोणाला मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. नंबर आपण तर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असतोय, 9822208582 आणि 7666602746 या नंबरवर कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. तर आपल्याकडं मसाला साडेबाराशे आपलं 1200 रुपये किलो, परत सांडगे 850 रुपये किलो, परत चटण्या म्हणजे कोणती जवस चटणी, शेंगदाणा चटणी, कारळ चटणी, तर ह्यांचं रेट म्हणजे 350 रुपये पावशेर. कोणाला जर पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. आणि मिरची पावडर बी आपल्याकडे अवेलेबल आहे, ती 800 रुपये किलो. तर नक्कीच भावानं बहिणं कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. तर चला कसंही भावानं पण आता लय भरपूर असा टाईम झाला आहे, जेवायला टाईम झाला, कारण आपलं काम चालू होतं तिथं, म्हणून तुम्हाला दाजीचा म्हणजे कसं आहे व्हिडिओ बी जरा उशिराच येईल. तर चला घ्या मग सगळ्यांनी काळजी नक्कीच. आता काय झालं भावानं बहिणं, दाजीने आता रोजची रोज विचार केला आहे, रोजची रोज म्हणलं आपलं पहिलं आपण दाजी जसं व्हिडिओ टाकत होता ना तसं दाजी रोजची रोज व्हिडिओ अपलोड करणार. तर चला मग बाय बाय सगळ्यांना.